शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर साव सावरेवाडी इथं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर व भैरवनाथ अर्थमूव्हर्स अँड कंपनी यांच्या वतीनं Boxite खाण प्रकल्पाबाबत लोकसुनावणी पार पडली. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, प्रादेशिक अधिकारी जयंत हजारे, नायब तहसीलदार गणेश लव्हे यांच्या उपस्थितीत ही सुनावणी संपन्न झाली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी, राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिकांनी यामध्ये मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवला. यावेळी काही स्थानिक ना ग्रामस्थांनी या प्रकल्पामुळे ग्रामीण डोंगराळ भागातील विकासाला चालना मिळवून बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळेल असं मत मांडलं, तर काहींनी पर्यावरणाचा ऱ्हास होईल असा प्रश्न उपस्थित करून वरिष्ठांच्या जवळ आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी संजय तेली म्हणाले.
अतिशय अ, पारदर्शी पद्धतीने आजची आम्ही जनसुनवाई घेतली. सर्व लोकांना उपस्थित आपापल्या ज्या ज्या काही भूमिका असतील, प्रकल्पाला पाठिंब्याविषयी असतील, प्रकल्पाला विरोधाविषयी असतील, संबंधित गावातल्या प्रत्येक महिला असेल, नागरिक असेल किंवा बाहेरून काही पंचक्रोशीतले आलेले लोक, या सगळ्यांच्या भूमिका आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे ऐकल्या. त्यांच्या अ, प्रकल्पाविषयी आधी आपण आधी सविस्तर माहिती त्यांना दिली आणि याबाबत ज्या काही आज इत अ, घटनाक्रम घडला आणि ज्या ज्या लोकांनी भूमिका मांडली, त्यानंतर आम्ही असं आवाहनही केलेलं आहे की ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी लिखित स्वरूपात देखील आज अ, ते देऊ शकतात. काही लोकांना बोलायचं नसेल पण लिखित स्वरूपात द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांच्या भावना ऐकल्या, लेखी स्वरूपात प्राप्त करून घेतल्या आणि याबाबतचा संपूर्ण अहवाल हा आम्ही अ, सगळ्यांना अ, शासनाला एक दोन दिवसात तयार करून अ, शासनाला पाठवणार आहोत.
दरम्यान या सुनावणीवेळी जिल्हा बँकेचे संचालक रणवीर गायकवाड, माजी उपसभापती महादेवराव पाटील, ए वाय पाटील, सरपंच शुभांगी कांबळे, कल्पना पाटील, संदीप केसरकर, तानाजी रवंदे, मानसिंग सावरे, माजी सरपंच बाजीराव सावरे, पांडुरंग खोत यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिकांनी सहभाग नोंदवला.